याचा अर्थ असा आहे की अजितदादांनी नंतरच्या कालखंडामध्ये याच्यावर कार्यवाही केली नाही म्हणजे दुसरी बाजू अशी आहे की त्यांना माहिती होतं की याच्यामध्ये गैरव्यवहार आहे भ्रष्टाचार आहे तरी तो भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न अजितदादांनी केलेला दिसतोय अजितदादांना पंचवीस वर्षानंतर आता याची आठवण झाली पण माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे नव्याण्णवला मी जलसंपदा मंत्री होतो त्या कालखंडामध्ये अशा स्वरूपाचा कुठान निर्णय झाला असावा की पार्टी फंडसाठी एस्टिमेट वाढवून घ्यावं किंवा पार्टी फंडसाठी अबो टेंडर द्यावं असं मला तरी असं आठवत नाही आहे आणि असं होईच शकत नाही कारण त्या एखाद्या शंभर कोटी जर वाढवायचं असतील तर त्या ते जे एस्टिमेट कॉस्ट जे आहे आधी ते हजार कोटी बाराशे कोटी पाचशे कोटी असे असायला हवे त्याच्यानंतर शंभर कोटी वाढतील पण जे काही आहे अजितदादांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे पंचवीस वर्ष अजितदादांनी ही माहिती का दडवली पंचवीस वर्ष तुम्ही भ्रष्टाचाराला संरक्षण दिलं मग आता तरी माझी विनंती अशी आहे की जनतेच्या माहितीसाठी आपण तुमच्याकडे असलेली फाईल वगैरे आहे ती खुली करावी आणि त्याच्यामधली सत्यता तपासून घ्यावी अजितदादांचा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये जो त्यांच्यावर आरोप आहे त्या घटना दुसरीकडे जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न दिसतो आहे नाही आता ते फाईल वगैरे कोणती आहे धरण कोणतं आहे याची काही माहिती नाही पण त्यांनी नुसतं उग मोगम सांगितलेला आहे सर्वप्रथम त्यामुळे वस्तुस्थिती समोर आल्यानंतर त्याच्यावर आधी बोलता येईल